साहेब, आज राष्ट्रवादी काँग्रेसचा 25वा वर्धापन दिन आहे. आपण नगरमध्ये पाहतोय, प्रचंड गर्दी आहे. काय सांगाल आपण?
मोठ्या उत्साहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि या झालेल्या निवडणुकीमध्ये नेमकी खरी राष्ट्रवादी कुणाची हाही निकाल त्या निमित्तानं मिळाला आहे. आणि एखाद्या सभागृहामध्ये वर्धापन दिन घेण्यापेक्षा खुल्या मैदानामध्ये हा वर्धापन दिन आहे, त्यामुळे मोठ्या उत्साहभरात राज्यभरातून आपण बघतो की सगळी ट्रॅफिक देखील जाम झाली, थोडीशी अव्यवस्था झाली, पण मात्र उत्साहामध्ये गर्दी या ठिकाणी कार्यक्रमाला आलेली आहे.
साहेब, अजित पवार शरद पवारांना सोडून गेले, केंद्रामध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. अजित पवारांची घुसमट होते, शरद पवार पुन्हा त्यांना सोबत घेतील काय?
मी याबद्दल काय त्यांनी मला त्या एवढ्या वरच्या लेवलचं काय मी बोलू इच्छित नाही. त्यांच्या पक्षात काय होतं तिकडे याच्याबद्दल मी बोलणं उचित नाही.